सखींनो, 22 तारखेला येणारा कार्यक्रम जो की आपला सगळ्यात कलियुगातला मोठा दिवस आणि त्याच्यासाठी भरपूर अशा फुलवाती लागणार आहेत. मग त्या फुलवाती झटपट बनवायच्या कशा, कशा पद्धतीने तयार करायच्या त्या मी तुम्हाला सांगते. हे आहे पॉपिट, जे की प्रत्येक लेकरांचं खेळण्याचं आजचं हे साधन आहे. तर अशा पद्धतीने तूप आपण थोडं गरम करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जेवढ्या वाती असतील त्या वाती फक्त त्यात भिजल्या गेल्या पाहिजे. अशा वाती तुम्ही भिजवून घ्यायच्या आहेत. ओल्या कोरड्याच भिजवायच्या आहेत, खूप पचापचा भिजवायच्या नाही आहेत, कारण की आपल्याला त्या सेट करायच्या आहेत नंतर. अशा पद्धतीने मी वाती सगळ्या भिजवून घेतलेल्या आहेत आणि हे बघा, तुम्ही बघताय जास्त तुपाचा आपण वापर केलेला नाही या ठिकाणी. व्यवस्थित त्या अशा छानपैकी भिजवून घेतल्या. भिजवल्यानंतर त्यांना एका साईडला ठेवून घ्यायचं आहे. आणि आता हे जे पॉपिट आहे याच्यावर एक एक वात आपण ठेवून घेणार आहोत, कारण की आता पर्स ह्या टाईपच्या निघाल्या आहेत, काही खेळणे निघाले आहेत लेकरांचे, तर त्याचा आपण कशा पद्धतीने सदुपयोग करतोय ते तुम्ही आता नक्की बघाच. कारण की आपण याच्यामध्ये आता एक एक फुलवात ठेवून आणि ते तूप बसेल एवढं खोलकट असतं, अशा पद्धतीने सगळ्या फुलवाती मी छानपैकी रचून घेतलेल्या आहेत याच्यामध्ये. आणि आता याच्यात आपण तूप टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने चमच्याने आपण त्या वाटींमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं तूप व्यवस्थितरित्या टाकून घेतल्याच्या नंतर आपण फुलवातीच्या दांडीवरून तूप टाकायचं आहे, जेणेकरून ती फुलवातीची दांडी आहे तिलाही तूप व्यवस्थितरित्या लागलं पाहिजे आणि आपली जी वात आहे ती छानपैकी थोडा वेळ तरी एकसंध अशी जळली पाहिजे. आणि हे माप घेण्याचं कारण एकच सखींनो, की ज्यावेळेस आपण पंतीमध्ये वात ठेवू तर त्या वातीला तूप एकसारखंच असेल, एका साच्यातलं एका मापातलं तूप असेल. जर तुम्ही राम नाव काढत असाल आणि प्रतिकृती काढत असाल तर त्यावेळेस ती वात त्याच बरोबरीने जळाली पाहिजे, ती वात त्याच पद्धतीने त्याच क्षमतेने तेवढा वेळ ती राहिली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला ह्या फुलवाती बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने छानपैकी हे खेळण्याचा मी ह्या ठिकाणी उपयोग केलेला आहे. आता माझे लेकरं तर मोठी झाली, पण ते होतं माझ्याकडे, म्हणून मी त्याचा हा अशा पद्धतीने उपयोग करते. आणि हे जर तुमच्याकडे नसेल तर दुसरा पण आपल्याकडे एक उपाय आहे, तोही तुम्हाला मी पुढे सांगतेच, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे जे भरून घेतलेला ट्रे आहे हा अशाच्या असा मी 10 ते 15 मिनटं फ्रीझरला ठेवून घेत आहे आणि त्याच्यातल्या एवढ्या वाती ज्या उरल्या आहेत आपल्या, तर त्या वातींचा मी आता बघा हा ट्रे मी आता फ्रीझरला ठेवते. आता हे छोटे छोटे क्यूब जे बर्फाचे क्यूब आपण तयार करतो तर ते छोटे छोटे क्यूबसाठीचा हा असा जर ट्रे तुमच्याकडे असेल तर त्या ट्रेमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फुलवाती ठेवून नंतर त्याच्यामध्ये तूप तुम्ही स्प्रेड करून ते तुम्ही करू शकतात. परंतु हे निघण्यासाठी जरा अवघड जातं, कारण थिजलेलं तूप असतं आणि तशाच्या तशी वात आपली वरती शक्यतो निघत नाही, कारण की तूप मेल्ट होऊन जातं. म्हणून जास्तीत जास्त आपण त्या खेळण्याचा वापर करायचा आहे. 10-15 रुपयाला बाहेर मिळतं, अगदी मिळालंच तर आवर्जून घ्या आणि अशा पद्धतीने करा. ट्रेमध्ये केलं तरी हरकत नाही, फक्त बाहेर काढल्यानंतर ट्रेला नॉर्मल होऊ द्या. नॉर्मल झाल्याच्या नंतर सखींनो मग एक एक फुलवात अशी व्यवस्थित काढा. मी कशा पद्धतीने ती फुलवात काढते तेही तुम्हाला सांगते पुढे मी, म्हणून व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आता याच्यातसुद्धा आपण तूप टाकून घेतोय आणि हे स्क्वेअर जे आहेत चौकोन छोटे छोटे ते पण आपण भरून घेतोय आणि ह्या पद्धतीने मी भरून घेतलंय आणि ते आता तेही फ्रीझरला ठेवून. हे बघा, आता 10 मिनिटानंतर आपण फ्रीझरमधून ट्रे काढून घेतलेले आहेत आणि ह्या पद्धतीने ट्रेमधून फुलवात आपण अशा पद्धतीने काढून घेतोय. तुम्ही बघताय किती साधा आणि सोपा पटकन झटपट असा उपाय मी आज तुम्हाला सांगितलेला आहे. आता आपण पॉकेटमधून काढूया. हे बघा, ह्या ठिकाणी पॉकेट भरल्यानंतर ते खालून आपल्याला जर प्रेस केलं तर वरती अलगद अशी फुलवात निघून येत आहे, तुम्ही बघताय. आणि आपण ते जे चौकोन ते होते त्याच्यात आपण तूप टाकलं होतं म्हणून ते सुद्धा तूप वाया गेलेलं नाही आहे, ते सुद्धा तशीच्या तसं निघालंय. बघा किती इझिली फुलवात निघतायत. बर्फाच्या ट्रेमधून तर निघाल्याच निघाल्या, परंतु याच्यातून काढण्यासाठी अगदी सोप्या जात आहेत, म्हणून या पॉकेटचा शक्यतो वापर करा. तूप वाया जात नाहीये, पटापट निघतायत. आणि अशी छान ट्रिक तुम्ही वापरा, कारण की आपण कुठलाही कार्यक्रम असो आपण साडी घालतो, तयारी करतो, मग ती साडी चिकट होऊ नये, तिच्यावर तेल तूप सांडू नये, याच्यासाठी ही ट्रिक नक्की करा. अशा सुंदर तयार करून ठेवा आणि एकसारखं तूप जर असलं तर फुलवात जळण्यासाठी एकसंध अशी फुलवात जळते. मग तुम्ही रामनाव काढा किंवा प्रतिकृती काढताय तर मग ते सगळ्या फुलवाती जवळजवळ सारख्या सम होतात. सखींनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की नक्की कळवा.